करतेस ग? बाहुली खेळते का? दादू कुठे आहे? आला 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 दादू आला. खेळताय का दोघं जण? इकडे बघा, दोघं जण खेळतायत. स्वराज काय खेळून घेऊनच देत नाही कोणाला, लय वैतागलो तो, पसारा खूप घालतो हा, ऐकतच नाही अजिबात कसलं. दोघं जण खेळतायत. इकडे मी शूट घेते या दोघांचं व्यवस्थित. काय खेळताय दोघं जण? हा स्वराज, काय खेळतो बाळा? हा, बोलायलाच येत नाही आम्हाला, आहे का नाही? आणू आता खाली घे. आणि मला बेचा बाळा म्हणून दाखव ना का? दाखवणार? बाळ बघ खाली, बाळाला लाग ना, बाळ खेळतोय खाली. अं, इथं बस, चल ये इकडे इकडे. हा, खुर्ची नाही, इथं बस, बेडवर बस, बेडवर बस. तू किती वेळा आहेस आता? आताची घडी मानी घाल. मला नाव सांगायचं तुझं. आताची घडी सांगितली. हा, अनन्या, नाव सांग तुझं, चल पूर्ण.
अनन्या अशोक साळे, तालुका बार्शी, जिल्हा सातारा, देश भारत.
हा. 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 नाही नाही नाही, चुकीचं सांगते तू, म्हणजे बरोबर सांगते पण सलग सांग ना, तालुका, फलटण असं ते.
तालुका
तालुका काय? बरं मी विचारते थांब. आपला तालुका काय आहे?
फलटण.
आणि जिल्हा?
सातारा.
राज्य काय आपलं?
महाराष्ट्र.
आणि खंड?
आशिया.
आपला देश कुठला आहे?
भारत.
हा, भारत होय.
भारत.
स्पष्ट उच्चार होत नाही का? आपल्या अंगणवाडीचा क्रमांक काय?
एकशे एकाहत्तर.
एकशे एकाहत्तर आहे, बरोबर ध्यानात ठेवलंय का? अं, तुझ्या फ्रेंडचं नाव सांग. तुझी मैत्रीण, मैत्रीण कोण आहे?
आरुषी.
आरुषी होय. तिचं पूर्ण नाव काय ग?
आरुषी टिंगले महादेव.
नाही नाही, चुकीचं सांगितलं तू. आरुषी महादेव टिंगरे असं बोलायचं असतं.
आणि दिदीचं दिदीचं
हा, डुगू आहे. त्याचं नाव काय आहे? डुगूचं पूर्ण नाव, खरं नाव सांग.
खरं नाव आबी आणि खोटं नाव बुबू.
हा. हा, तो कोण आहे तुझा? मैत्रीण आहे का मित्र आहे? मित्र आहे. कळतंय कळतंय फरक कळतोय. म्हणजे मला बेचा पाडा म्हणून दाखव ना.
बे के बे.
इकडे इकडे बघून खेळत खेळत म्हणते का?
बे के बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा.
हा, नीट नीट व्यवस्थित पहिल्यापासून परत म्हण.
बे के बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे पंचे चौदा.
बे पंच दहा झाला, बेसक असतं.
बे सात बारा, बे सात चौदा, बे आठ सोळा, बे नऊ अठरा.
बेसाती हा. बेंदाय.
वीस.
हा, ओके, येतोय तुला म्हणजे पाडा. आता ही चारच वर्षाची आहे बरं का, पण सगळं म्हणतील, चुरू चुरू बोलतील, आगावे. गाणे खूप आवडतात आम्हाला.